कर्णकर्कश आवाज करणाऱ्या बुलेटवर लोणी काळभोर पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारला असून एकाच दिवसात सायलेन्सरमधून फटाका फोडणाऱ्या तब्बल 18 बुलेटवर 15,000 रुपयांची दंडात्मक कारवाई करण्यात आली. तसेच यापुढे कर्णकर्कश आवाज करणाऱ्या बुलेटवर कडक कारवाई करणार असल्याचा इशारा देखील लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांनी दिलाय. लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या हद्दीत बुलेट चालक सायलेन्सर बदलून त्यामधून फटाके फोडत आहे. या आवाजामुळे नागरिकांना धडकी भरत असून लहान मुले व रुग्णांना देखील याचा त्रास होत आहे. अशा अनेक तक्रारी लोणी काळभोर पोलिसांना मिळाल्या होत्या. त्यामुळे या तक्रारीच्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांनी 3 पथके तयार करून लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या हद्दीत कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार पोलिसांच्या पथकाने शनिवारी 30 ऑगस्ट रोजी दिवसभर चौका चौकात थांबून व पाठलाग करून तब्बल 18 बुलेट गाड्या पकडल्यात. पोलिसांनी या कारवाईत बुलेटचे मॉडिफाईड सायलेन्सर, त्याचप्रमाणे without number plate, roots horn अशा एकूण 18 गाड्यांचे सायलेन्सर हॉर्न्स हे काढून घेण्यात आले आहेत. तसेच ज्या गाड्यांना नंबर प्लेट नव्हत्या त्या गाड्यांना नंबर प्लेट बसूनच त्या गाड्या सोडून देण्यात आल्या आहेत. त्याचप्रमाणे 18 बुलेटवर सुमारे 15,000हून अधिक दंड वसूल करण्यात देखील आला आहे. ही सदरची कारवाई लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे.